समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. संतांनी समाजातील विषमता दूर करून समतेचा संदेश दिला. सर्व एकाच देवाची लेकरं आहेत, मग भेदभाव कशासाठी? आपणही हा दिलेला संदेश आचरणात आणावा, त्यांची शिकवण समाजात रुजवावी. संतांचे विचार आणि शिकवण आपण आचरणात आणावी, यातच मानव जातीचे कल्याण आहे. तसेच ही शिकवण समाजापर्यंत पोहोचवावी, असे विचार हरिभक्त परायण श्री सर्जेराव शिंदे यांनी अंकलखोप येथे व्यक्त केले. येथील शिंपी समाजाच्या वतीने अंकलखोप येथे संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सातशे चौसष्टावा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. हा सोहळा विठ्ठल मंदिरात संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण श्री सर्जेराव शिंदे यांचे नामदेव महाराजांच्यावर सुश्राव्य कीर्तन झाले. कीर्तन सोहळ्यानंतर टाळ मृदंगांच्या गजरात ग्रामप्रदक्षिणा करण्यात आली. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिलीप वनारसे, संजय पिसे, विजय पिसे, सुरेश पिसे, विकास पिसे, रमेश वनारसे, रोहित वनारसे, शिवाजी सावंत, शंकर सावंत यांसह सर्व शिंपी समाज बांधव उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.